नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामातील केळीची लागवड करताना काय काय उपाययोजना किंवा काय खबरदारी घ्यायची याच्याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊ. माझ्यासोबत आमचे मित्र विशाल गिड्डे, अ, केळी उत्पादक आणि केळीचे सल्लागार म्हणून ह्या म- मोहोळ तालुक्यामध्ये आणि माढा तालुक्यात काम करतात. त्यांच्या प- म- त्यांच्यापासून आपण माहिती घेतो. नमस्कार विशाल भैया.
नमस्ते. आपण अ, साधारण ही दहा एप्रिलची लागवड आहे. तर उन्हाळी हंगामामधील केळी लागवडी संदर्भातले एक अ, उपाययोजना जे काय करायचे असतात ते आपण ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने केलेले आहेत. साधारण पंधरा दिवस अगोदर आपण एका साईडने दह्याची किंवा तागाची लागवड करतात, तर आपण तागाची लागवड केली. त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर दोन लॅटरल वापरलेत आपण. दोन लॅटरलचा वापर करून एका लॅटरलवरती आपण दक्षिण दिशेला, म्हणजे जेणेकरून त्याची सा दुपारनंतर जी सावली पडते आपल्याला ती सावली या बाजूला पडावी अशा पद्धतीनं आपण अ, दक्षिण दिशेला तागाची लागवड केली आणि बरोबर एक फुटावरती दुसरी लाईन टाकून आपण केळीच्या रोपांची लागवड केली आहे. तर त्याचा फायदा असा होतोय की आपल्याला त्या फेवरेबल वातावरणाची निर्मिती होते. जे अ, आपल्या जमिनीमधनं चगळ किंवा आपले तण जे आलेले आहे आणि हे ताग, त्याच्यामुळं त्या अ, दो रोपांची जी काही मर होणार आहे किंवा उन्हाळ्याचा जो सनस्ट्रोक बसतो तो आपल्याला अजिबात त्याच्यामध्ये बसत नाही.